नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजूच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय भरपूर लोकांना त्या बैलगाडीत बसवतो. काही लोक मागून पुढून सगळेजण आता त्या बैलगाडीत बसतात. तेव्हा लगेच आता इथे त्या बैलगाडीचं वजन रायाला काही झेपत नाही. त्याच वेळेस जय म्हणू लागते, राया अरे तुला झेपत नसेल तर हार मानून टाक बाबा, नाहीतर आम्हाला सगळ्यांना इथेच थांबायला सांग. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही भावा, मिरवणूक अशी अर्ध्यावरती थांबून नाही जमणार, माझ्या भावाची मिरवणूक व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो ना, मग बसा रे, चला पटकन. आता सर्व लोक त्या बैलगाडीत बसलेले असतात. तेव्हा रायाचे खांदे मात्र एवढा भार पेलवत नसतात. त्याच वेळेस आता रायाचे खांदे डगमगायला लागल्यामुळे आता लगेच बैलगाडी खाली व्हायला लागलेली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बैलगाडी खाली पाडतो की काय, असा कसा बैल आहे हा, काही कामाचा नाही आहे, या बैलाची ताकद कमी पडली वाटतं. तेव्हा लगेच आता जय रायाला म्हणू लागतो, ए राया अरे झेपत नव्हतं तर म्हणायचंच कशाला, आता तुझ्यामुळे माझी मिरवणूक इथेच थांबणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही भावा, असं नाही होऊ शकत, नाही नाही तुझी मिरवणूक नाही थांबता कामा, मी ओढतो ना बैलगाडी ओढतो मी, असे म्हणून राया तर जोरजोरात ताकद लावू लागतो. विठुरायाचं नाव घेत राया बैलगाडी ओढण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र रायाला काही एवढ्या लोकांचा भार झेपत नसतो. आता मंजिरी, रुजिता या सगळ्यांना रायाचंही दुःख बघवत नाही. शशिकलाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ए राया अरे हारलास तू, हार मान तू आता तुझी, तुझ्या भावाचा भार तू पेलावू शकत नाहीये. तेव्हा लगेच आता रायाच्या हातनं ती बैलगाडीचं जू खाली पडणार, तीच धावतच मंजिरी येते आणि लगेच एका बाजूने तू जू पकडते. तेव्हा लगेच आता राया मात्र मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी रायाला त्या बैलगाडीचं जू धरू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर अगं तू कशाला आली? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, एका सच्च्या मित्राची हार होताना दुसरा मित्र नाही बघू शकत, त्यामुळे राया मी तुला मदत करणार आणि माझ्या मित्राला हारलेलं मी नाही बघू शकत. आता लगेच मंजिरी इथे रायाला त्या बैलगाडीचा भार ओढू लागते. जयला तर धक्काच बसतो. जय मात्र आता त्या दोघांकडे बघू लागतो. शशिकला तर डोक्याला हातच लावते. ही मंजिरी पण ना जिथे नाही तिथे रायाला मदत करत असते. आता राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर. आता दोघेही विठुरायाचा जयघोष करतात आणि बैलगाडी ओढू लागतात. आता एवढ्या सगळ्या लोकांचा भार ओढत मंजिरी राया रस्त्याने चाललेले असतात. त्याच वेळेस आता रस्त्याने बैलगाडी ओढत असतानाच एका खड्ड्यात बैलगाडीचं चाक अडकतं. जय मात्र खूपच खुश होतो. आता काही हे दोघं गाडी ओढू शकत नाही. आता दोघेही ताकद लावत असतात, पण बैलगाडी काही पुढे जातच नाही. तेवढ्यात लगेच जय म्हणू लागतो, काय झालं राया, अरे ताकद आणि उमेद संपली की काय, का जात नाहीये पुढे बैलगाडी, अरे उतरायचं की काय आम्ही इथेच? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही भावा, अरे तू कशाला उतरतोय, आम्ही खेचतो की, थांब थोडा वेळ. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काय झालंय, अरे बैलगाडी का पुढे जात नाहीये?
तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आपण जोर लावून बघूया. त्याच वेळेस मंजिरी आता पाठीमागे डोकावून बघते तर बैलगाडीचं चाक खड्ड्यात अडकलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू एकटा भार झेपावू शकतो का? मी पाठीमागनं जाते आणि चाक लोटते. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर जा तू. आता मंजिरी लगेच सगळा भार रायाच्या खांद्यावरती देते आणि स्वतः पाठीमागे जाऊन आपली ओढणी कमरेला बांधते आणि लगेच आता बैलगाडीचं चाक काढण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता रायाही समोरून जोर न लावून आता बैलगाडी ओढण्याचा प्रयत्न करत असतो. जय मात्र त्या दोघांवरती हसत असतो. तेव्हा मंजिरीला आठवतं की जेव्हा बैलगाडी शर्यतीत रायाने मंजिरीची मदत केलेली असते तेव्हा असंच मंजिरीच्या बैलगाडीचं चाक खड्ड्यात अडकलेलं असतं. तेव्हा रायाने जोर लावून मंजिरीचं ते बैलगाडीचं चाक काढून दिलेलं असतं. त्यावेळेस जशी रायाने मंजिरीला मदत केलेली असते ना तशीच आता मंजूनेही रायाला मदत केलेली असते. मंजिरीने आता खूपच ताकद लावलेली असते आणि त्या खड्ड्यातनं बैलगाडीचं चाक बाहेर काढलेलं असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी पुन्हा आपले हात झटकते आणि जयकडे बघत आता पुन्हा बैलगाडी धरायला येणार. तेच लगेच जय लागतो, मंजिरी थांब, हे बघ रायाने अख्ख्या गावासमोर कबूल केलं होतं की तो स्वतः त्याच्या खांद्यावरती त्याच्या भावाची मिरवणूक काढेल आणि तू का त्याच्या मदतीला येते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, मी मदत केली म्हणून काय झालं, त्याला भार झेपत नव्हता ना म्हणून मी मदत करते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए मंजिरी अजिबात जमणार नाही आहे. राया तू काय बोलला होता, तू सगळ्या गावासमोर म्हटला होता ना तू एकटा स्वतः तुझ्या भावाचा भार झेलणार आहे म्हणून, मग ही मंजिरी काय येते मध्ये मध्ये? तेव्हा लगेच मंजिरी काय बोलणार तेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर माझा भाऊ बरोबर बोलतोय, अगं मी ओढतो की तू नको ताण करून घेऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण तू एकटा कसं ओढणार आहे, नाही जमणार तुला. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुझा तुझ्या या मित्रावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तसं नाही आहे राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही ना मग मिस फायर तू फक्त माझ्याबरोबर थांब, तू माझ्याबरोबर उभी जरी असली ना तरी मी सगळं काही करू शकतो. चल मिस फायर इथेच थांब, तू कुठेही जाऊ नको, मी ओढतो, माझ्यावर विश्वास ठेव. असे म्हणून आता ताकद लावून इथे राया ती बैलगाडी ओढू लागतो. मंजिरीला मात्र रायाकडे बघवत नसतं. त्याच वेळेस जय मात्र हसत असतो. तर आता इकडे बैलगाडी ओढत ताडत रायाने आता सत्कार समारंभाच्या ठिकाणी आणलेली असते. आता बैलगाडी ओढत घेऊन आलेला राया मात्र खूपच थकलेला असतो, त्याला तहानही लागलेली असते. त्याच वेळेस आता राया जोरदार दिशी ती बैलगाडी खाली टेकवतो. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा लगेच जय त्या लोकांना म्हणू लागतो, ए चला रे टाका उड्या पटापटा, उतरा पटकन. आता खाली उतरताच जय रायावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, काय रे राया, अरे झेपत नाही ना तर असं काही म्हणायचंच नाही, आत्ता पाडलं होतं की आम्हाला. तेव्हा राया हात जोडतो आणि म्हणू लागतो, सॉरी या भावा, चुकून चुकून झालं माझ्याकडनं, सॉरी खरंच. असे म्हणून आता राया तिथेच धडपडत असतो. जयला मात्र त्याची अशी अवस्था बघून खूपच हसू येतं. तेव्हा लगेच जय आता रायाजवळ जातो आणि म्हणू लागतो, काय रे राया, खांद्यावरती भार झेपणं किती अवघड असतं कळलं ना, बघितलं ना, झालं ना.
किती त्रास झाला असेल कळलं ना तुला? तसंच मी लहानपणापासून माझ्या खांद्यावरती भार झेलत आलोय, मला किती त्रास झाला असेल हे तुला कसं कळणार रे? असे म्हणून आता लगेच आणखीन जय काही बोलणार तेच धावतच मंजिरी आणि डंकी येतात. तेव्हा ते रायाला म्हणू लागतात, राया तू ठीक तर आहेस ना, तुला काही झालं नाही ना, तू बरा आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर मी बरा आहे. आता मंजिरीला मात्र रायाकडे बघून खूपच वाईट वाटतं. मंजिरी लगेच आपली ओढणी काढते आणि रायाच्या खांद्यावरील घाम वगैरे पुसू लागते. तेव्हा आता जयला मात्र हे सगळं बघून खूपच राग येतो. तेव्हा तो रागानेच आता मंजिरी आणि रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच जयला आतमध्ये बोलावलं जातं. सत्काराची वेळ झालेली असते. सर्वजण आता आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर मला बी आतमध्ये जायचे, माझ्या भावाचा सत्कार बघायचा आहे. तेव्हा मंजिरी लगेच आता रायाला थांबवते. राया तिथेच खाली पडतो. तेव्हा मंजिरी त्याला उठवते आणि त्या बैलगाडीच्या चाकावरती म्हणजेच ते जे लाकूड असतं त्यावरती बसवते आणि म्हणू लागते, राया अरे स्वतःला किती त्रास करून घेणार आहे आणि का सारखा त्या भावा मागे मागे करतोय? अरे गेला तो आतमध्ये, त्याला तुझं काही पडलेलं नाही आहे. अरे तुझ्या तब्येतीकडे बघ ना, कशी अवस्था झाली तुझी. अरे का एवढं सगळं सहन करायची तुला दुर्बुद्धी सुचली ना तेच कळत नाही. अरे नको असं वेड्यासारखं वागू रे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी ठीक आहे, मला काय बी नाही झालं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो तू तसंच म्हणणार ना राया, मला माहिती आहे कितीही तुझ्यासमोर डोकं आपटलं ना तरीही तू तेच म्हणणार आहे, तुला ना दुसरं काही येतच नाही आहे. पण आपण आपण सतत याला समजवत राहावं, पण यांनी आपलं ऐकायचंच नाही. आपण नेहमी बडबड करत राहायची आणि याने ऐकून आल्यासारखं करायचं. राया मात्र आता गुपचूप मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया आता तुला शेवटचं सांगते हा, बघितलं ना तुझा तो भाऊ जय कसा वागतो तुझ्याशी, अरे त्याच्यामुळे तू त्याच्या पाठीमागे लागणं बंद कर. राया तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेतोय तो. तेव्हा लगेच आता जयला काही बोललो आता रायाला राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर जाऊ दे की, अगं एवढा मोठा सत्कार समारंभ आहे ना त्याचा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पालथ्या गड्यावरती पाणी, एवढं सगळं सांगूनही काही उपयोग होतच नाही आहे. जा डंकी पटकन मलम घेऊन ये बरं, जा बरं पटकन. आता डंकी धावतच जातो आणि मलम घेऊन येतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं मलम वगैरे लावण्याची काही गरज नाही आहे, मी ठीक आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना एवढं धडपडतो एवढं लागलंय तरी पण मी ठीक आहे, मी ठीक आहे, एवढंच येतंय तुला, मग एवढे खांदे दुखतायत ना ते चेहऱ्यावरती दिसतंय. अरे किती वेळा सांगायचं, नको त्या जयच्या नादी लागू. अरे तुला माहिती नाही आहे तो जय कधीही सुधारणार नाही आहे, तो कसा वागणूक देतोय तुला, तुला समजत नाही आहे का? हे सगळं मुद्दामून वागतोय तो तुझ्याशी, सूड घेतोय तुझा. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर तो माझा भाऊ आहे आणि भावाचा कसला आलाय ग त्रास, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, गप्पा बाईस आता अजिबात बोलायचं नाही आहे तू, हं?
आता मंजिरी लगेच मलम इथे रायाच्या खांद्याला लावू लागते. रायाला मात्र खूपच त्रास होत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरीकडे मात्र राया एकटक बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, कर इकडे दुसरा खांदा, किती लाल झालाय, किती लागलंय हे, काही गरज आहे का एवढा भार झेलण्याची? अरे बैल होते ना, पण नाही, तुला लय हौस स्वतःच्या भावाला खांद्यावरती मिरवण्याची. तेव्हा लगेच आता दुसऱ्या खांद्यालाही मंजिरी मलम लावू लागते. त्यानंतर हातालाही काही जखमा झालेल्या असतात. तेवढ्यात आता मंजिरीचं लक्ष रायाच्या पायाकडे जातं. रायाच्या पायातनं रक्त निघत असतं, खूपच मोठी जखम झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, अरे राया पाय बघू बरं, काही झालंय का पायाला, दाखव बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, कुठे काय, काहीच नाही. आता मंजिरी लगेच रायाचं पाय समोर ओढते आणि बघते तर रायाच्या पायातनं खूपच रक्त निघत असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, घ्या पायालाही लागून घेतलंय, अनवाणी फिरत होता ना दिवसभर, हो की नाही, किती लागलंय राया, अरे तुला समजत कसं नाही, का स्वतःला एवढा त्रास करून घेतोय? हे बघ राया, तू जर एवढा त्रास सहन करत असला ना, पण मला माझ्या मित्राचा त्रास सहन होत नाहीये, त्यामुळे आता अति झालंय हा. किती त्रास देणार आहे तो घोरपडे तुला, अरे किती वेळा त्रास देतोय. आधी तुला पोलीस स्टेशनमध्ये तुझ्याबरोबर गैरवर्तनाने वागत होता, तिकडे माती खायला देत होता, कितीदा त्रास दिलाय, एकदा तर गाडी अंगावरती घालत होता. हे सगळं घडूनही तू अजूनही अपमान सहन करतोय राया. तेव्हा राया लागतो, मिस फायर जाऊ दे ना गं, माझा भाऊ आहे. तेव्हा मंजिरी लागते, हो दरवेळेस तुझं तेच, जाऊ दे ना जाऊ दे ना, कधी तुला अक्कल येणार आहे ना तेच कळत नाहीये. आता मंजिरी लगेच लागलेल्या त्या जखमेला मलम लावत असते. रायाला मात्र खूपच त्रास होतो. तेव्हा राया लागतो, अगं आई गं मिस फायर खूप दुखतंय गं. तेव्हा मंजिरी लागते, दुखतंय ना, आधी लागलं तेव्हा नव्हतं दुखत, दिवसभर उन्हातान्हात बिना चपलेचा फिरत होता तेव्हा नव्हतं दुखत, आता दुखतंय म्हणे. तेव्हा लगेच राया लागतो, नाही म्हणजे ते दुखत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, गप्प बैस, एक शब्दही बोलू नको आता. त्याच वेळेस राया डंकीला म्हणू लागतो, डंक्या अरे पाणी घेऊन येतोस का रे, मला खूप तहान लागली. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, ठीक आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, थांब आधी पट्टी दे मला. तेव्हा डंकी म्हणू लागतो, पण मंजिरी मी पट्टी नाही आणली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, अरे पट्टी नाही आणली, मग आता काय करायचं? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर जाऊ दे की, अगं मलम लावलाय ना, आता जखम बरी होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया गप्प बैस, अशी कशी जखम बरी होईल, आणि एवढी लागलेली जखम तू अशीच सोडणार आहे का, थांब पटकन मी आता काहीतरी बांधते. असे म्हणून आता मंजिरी लगेच आपली ओढणी फाडते. राया मात्र मिस फायरकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे धडपडण्याची ना तुला सवयच लागली, सारखा धडपडत असतो. तेव्हा राया आता मिस फायरकडे बघत मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझ्यासारखी सावरणारी मैत्रीण असल्यानंतर माणूस धडपडणारच की, कारण तू मला सावरायला तयार असते ना, त्यामुळे माझी धडपड चालूच असणार. असे म्हणत आता मंजिरीकडे बघून राया आता गालातल्या गालात हसत असतो. तेव्हा आता मंजिरी लगेच आपली ओढणी इथे रायाच्या पायाला घट्ट अशी बांधते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आणखी डंकी पाणी. डंकी जाणार तेच मंजिरी म्हणू लागते, थांब डंकी, तू रायाजवळ इथेच थांब, त्याला कुठेही जाऊ देऊ नको, मी पटकन पाणी घेऊन येते. तेव्हा लगेच आतमधनं टाळ्याचा आवाज येतो.
त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डंक्या अरे माझ्या भावाचा सत्कार झाला, वाळ वाजव वाजव पटकन टाळ्या वाजव. डंक्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे वाजव की टाळ्या, सांगितलं ना. तेव्हा डंकी आता रायाच्या सांगण्याप्रमाणे टाळ्या वाजवू लागतो. त्याच वेळेस राया मात्र खूपच जोरजोरात टाळ्या वाजवत असतो. तेव्हा मंजिरी आता इकडे जयचा सत्कार चालू असतो. तिकडे आतमध्ये पाणी पिण्यासाठी म्हणजेच रायाला पाणी घेऊन जाण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी ग्लासभर पाणी घेते आणि बाहेर निघणार ते जय येतो. जयच्या हातात आता फूल, गुच्छ, हार वगैरे खूप काही असतं. तेव्हा लगेच जय आता मंजिरीला अडवतो आणि म्हणू लागतो, मंजिरी अगं थांब ना, कुठे चालली? ते म्हणतात ना दैत्य देतं आणि कर्म नेतं, असं झालंय मंजिरी तुझं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तुला नीट बोलायचं असेल तर स्पष्ट माझ्याशी बोल, उगं कोड्यात माणसाला अडकवू नको, माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, अगं स्पष्टच बोलतोय, पण एवढी कसली घाई, पाणी घेऊन चालली का, कुणासाठी चालली पाणी घेऊन? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तुला चांगलंच माहिती मी हे पाणी कुणासाठी आणि कशासाठी घेऊन चालली, त्यामुळे काय काम आहे ते पटकन बोल, मला जायचे. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी बघितलं ना, आज अख्ख्या गावात माझी मिरवणूक निघाली, माझा सत्कार झाला आणि आज जर तू माझ्याशी लग्न केलं असतं तर आज तूही माझ्याबरोबर अख्ख्या गावात फौजदारी म्हणून मिरवली असती, हो की नाही? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय अरे तू माझ्याबरोबर जे काय वागला ना ते मी कधीही विसरू शकत नाही, त्यामुळे तुझ्या या असल्या लालची माणसाबरोबर मला राहायचंसुद्धा नाही आहे. बरं झालं मी तुझ्याबरोबर लग्नाला नकार दिला ते. आज मला माझ्या निर्णयावरती अभिमान वाटतोय. बरं झालं तुझ्यासारख्या घाणेरड्या माणसाशी मी लग्न करायला नकार दिला. अरे असल्या घाणेरड्या माणसाचा सत्कार काय, त्याच्याबरोबर थांबण्याची इच्छा नाही आहे माझी. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, मग या सगळ्याचा परिणाम भोगावा लागलाय मंजिरी तुला. अगं त्या भिकारड्या रायाबरोबर ती राहू तुला ना असंच आयुष्यभर बैलगाडीचं जोतं ओढावं लागेल, दुसरं काय बी मिळणार नाही त्या रायाच्या आयुष्यात तुला. पण माझ्याबरोबर जर लग्न केलं ना मंजिरी, अगं तुला राजाची राणी बनवून ठेवीन, सुख समाधानाचं आयुष्य मिळेल. त्यामुळे अजूनही विचार कर मंजिरी, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही ते ठरव. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे मी तुझ्या तोंडावरती नकार दिलाय आणि अजूनही माझा निर्णय तेच आहे. तुझ्यासारख्या लाचार माणसाच्या सुखाची मला गरज नाही आहे. अरे त्यापेक्षा माझ्यासारख्या सच्चा मित्राची आत मला आयुष्यभर पुरेल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, मग त्या मित्राबरोबर तुला आयुष्यभर बैलगाडीचं जोतच ओढावं लागेल. तर ठरव मंजिरी, तू तुला तो सच्चा मित्राचं बैलगाडीचं जोतं ओढायचं आहे की इकडे सुखासमाधानाचा आनंद घ्यायचा आहे माझ्याबरोबर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तुझ्यासारख्या नीच माणसाबरोबर राहण्यापेक्षा ना मी माझ्या सच्चा मित्राबरोबर आयुष्यभर साथ देऊन बैलगाडीचं जोतं ओढायला तयार आहे. तेव्हा लगेच आता मंजिरीला रायाच्या बाजूने बोलताना बघून जयला मात्र राग येतो. तेव्हा जय लागते, मंजिरी आता अति बोलली हा. तू माझा खूप अपमान केला, मी सहन केला, पण तो राया, अरे असा किड्यासारखा आहे तो किड्या. आणि तुला माहिती आहे मंजिरी, अगं किडा असा मातीत पुरूनच तो टाकायचा, असं ना त्याला पायाखाली चिरडून टाकायचा असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय तो तुझा भाऊ आहे, निदान याचं तरी भान ठेव. अरे एवढा तू त्याला त्रास देतो, त्याचा अपमान करतो, पण तरीही तो मागे मागे करत असतो आणि आता तू माझ्याकडे येऊन तुझा चांगुलपणा दाखवतोय. अरे चांगुलपणा शिकायचा असेल ना जय तुला, तर तुझ्या भावाकडे जा आणि त्याच्याकडे चांगुलपणा शिक. तेव्हा जय लागतो, ए तो माझा भाऊ नाही आहे. आणि मंजिरी काय गं माझा भाऊ भाऊ करत असते निसता, हे बघ त्याने माझ्या डोळ्यासमोर माझ्या आईबाबांना मारलंय, त्यामुळे मी त्याला माझा भाऊ म्हणून कधीही स्वीकारू शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय चालू आहे जय तुझं, अरे सारखं तेच तेच का भूतकाळ धरून बसलाय, अरे सारखी भूतकाळाची टिमकी वाजवून तेच तेच गिरवून तू इतरांना त्रास नाही देऊ शकत. आणि हे बघ भूतकाळाला चिटकवून भविष्य घडवता येत नाही जय. अरे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात भूतकाळ असतो, पण तो धरून ठेवायचा नसतो, तो सोडून द्यायचा असतो. आणि जे तू भोगलंय ना ते रायानेही भोगलंय, त्यामुळे जय प्लीज तो भूतकाळ गिरवत बसत त्या रायाला त्रास देऊ नको. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, त्या रायाला तर त्रास देणारच, असं किड्यासारखं चिरडून मारणार आहे मी त्याला. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच मंजिरी आता पटकन जयच्या कानाखाली देणार, तेच राया येतो आणि पटकन मिस फायरचा हात पकडतो. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर मी हात जोडतो तुझ्यासमोर, पण प्लीज माझ्या भावावरती हात उगारू नको गं. अगं लक्ष्मीचा राग खूपच डेंजर असतो, तुला माहिती आहे ना, लक्ष्मी जर रागवली तर खूप काही अवघड होतं, त्यामुळे प्लीज माझ्या भावावरती नको रागू गं. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे तू अजूनही याची बाजू घेतोय, अरे हा कसा वागतोय तो तुला दिसत नाही आहे का? तेव्हा लगेच जय लागतो, अरे बघ ना ही मंजिरी कशी बोलते ते, तुला एकतर मी मैत्रीण हवी आहे का तुझा भाऊ हवा आहे ते ठरव बरं राया. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हे बघ राया या असल्या भावापेक्षा ना आपलं मैत्रीचंच नातं चांगलं आहे. तेव्हा लगेच आता जय लागतो, हे बघ राया एकतर तुला तुझ्या भावाचं नातं हवं आहे का ते ठरव, किंवा तुला तुझ्या मैत्रिणीचं नातं हवं आहे ते ठरव आणि मग माझ्याशी बोल. आता मात्र राया तर पेचातच पडलेला असतो, काय करावं काही समजत नाही. त्याचनंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मंजिरीला राया लागतो, मिस फायर मला माफ कर, पण आपल्या मैत्रीपेक्षा मला माझ्या भावाचं नातं जास्त महत्त्वाचं आहे गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला या असल्या भावासाठी आपलं मैत्रीच्या नात्याची किंमत नाही आहे का? ठीक आहे मी तुमच्या नात्यात कधी येणार नाही, चालले मी निघून, पण या सगळ्यामुळे सगळ्यांना त्रास होणार आहे राया, तू लक्षात ठेव, तुझ्या या वागण्यामुळे सगळं काही आहे असे आता मंजिरी म्हणून तिथनं निघून जाते. तर इकडे रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं तू रायाची साथ सोडली खरं, पण या सगळ्यामुळे रायाला खूप त्रास होणार आहे आणि आता तुलाच रायाची साथ द्यावी लागणार आहे, नाहीतर तू जय रायाची खूप हाल करेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे रुजिदा. आता मंजिरी धावतच रायाकडे निघालेली असते, पण राया कुठेही सापडत नसतो. तेव्हा ती डंकीला म्हणू लागते, डंकी राया कुठे? आता दोघेही रायाचा शोध घेत असतात. तेवढ्यात आता डंकीला फोन येतो. तर आता रायाच्या कपड्यामध्ये एक बॉडी रेल्वे ट्रॅकवरती सापडलेली असते. मंजिरीला आणि डंकीला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.